एक तसा असतो साहेब आजचा क्षण जो आहे तो लिहावा असा क्षण आहे एकीकडे एक एक वायोध्य उत्सवच नाही तर सरोवर देशामध्ये उत्सव मनवला जातो जग सात समुद्रपाडा हा उत्सव आहे आजचा दिवसा महत्वाचा कसा आपण नेहमीच म्हणतो देव देश आणि धर्म आज आम्हाला प्रत्यक्षात या मानवभूमीवरती पृथ्वीवरती राम अवतरले असं वाटतंय पाचशे वर्षापूर्वीची पासून जी आमची इच्छा होती आकांक्षा होती जिथं रामाचा जन्म झाला त्या ठिकाणी चांगलं मंदिर असं ते होत नव्हतं पण आज आपल्या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय मोदी साहेब यांच्या कर कमलेद्वारा भव्य असं राम मंदिराची मंदिरामध्ये रामललाची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे म्हणून सर्वांमध्ये फक्त भारतातीलच नाही तर संपूर्ण जगभरातील हिंदू बांधव बहिणी छोटे मोठे सर्वांमध्येच एक आनंदाचं वातावरण आहे आणि मी संभाजीनगर शहरामध्ये आहे शेकडो मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठेनंतर अमृत्सव साजरा होतो आहे रांगोळी असतील रामाची मूर्ती असेल रामाची प्रतिमा असेल फोटो असतील आणि सर्व दीप उज्वलन असेल फटाके असतील सोडून आनंदोत्सव मिठाई वाटून आनंदोत्सव साजरा केला जातो आहे आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे छत्रपती संभाजीनगर पूर्णपणे भगवमय झालं आहे पाहू तिथं भगवत कलर दिसतोय हा हे भगवत चित्र निर्माण करण्यासाठी किती कष्ट करावं लागलं किती त्याग करावा लागला सर्व हिंदूनी एकत्र येऊन हा हे काम केलेलं आहे अर्थात आम्ही सर्व आहोतच पण सर्वांनी जसा प्रयत्न केल्यानंतर काय काम होतं ह्याचं आज उदाहरण आहे कुठलंही मंदिर त्या ठिकाणी हजारो शेकडो लोक आहेत कुठले छोटा असो मोठा असो आणि सर्व आमचे हिंदू बंधू भगिनी आज रस्त्यावरती उतरलेले आहेत म्हणून सर्वांच्या प्रयत्नातून हे यश आलेलं आहे आणि आम्ही सर्वजण आज खूप आनंद